बेहदची परममहाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या ब्रह्मांडामधील 14 भुवनांची माहिती आपण घेतली. त्यातील 7 खालील जे अधोगतीचे लोक आहेत ते म्हणजे अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ लोक. तर सध्या या पाताळ लोकांचे काय झाले आहे हे आत्तापर्यंत आपणाला कोणीसुद्धा सांगितलेले नसेल. बेहदच्या बापूजींनी आपल्याला याचे रहस्य सांगितलेले आहे की पाताळ लोक आत्ता अस्तित्वामध्ये आहेत का, त्यांचे काय झालेले आहे, आपल्या सोलर सिस्टीममध्ये ते आत्ता कोठे आहेत, ते पृथ्वीच्या खालीच आहेत का की दुसरीकडे कोठे आहेत, हे रहस्य जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदचे बापूजी आपल्याला सांगतात की आपल्या सोलर सिस्टीमच्या सीमेवर, बाउंड्रीवर, चारही बाजूला जी बाउंड्री आहे, प्लुटो आहे, प्लुटोच्या पण बाहेर दूर दूरपर्यंत सोलर सिस्टीमची एक सीमा असते. त्याच्या चहूकडे तुकडे आहेत, मातीचे तुकडे आहेत, काही लोखंडाचे तुकडे आहेत, असे अरबोंच्या संख्येने हे तुकडे आहेत. आणि हे तुकडे वेगवेगळ्या दगडांचे, खनिजांचे, तत्वांचे बनलेले दगड आहेत. ते खूप मोठ्या संख्येने आपल्या सोलर सिस्टीमच्या चहूबाजूला हळूहळू गतीने फिरत आहेत. तर ते आले कोठून? शनीला सुद्धा वलय दाखवतात ना, शनीची सुद्धा रिंग असते. शनीच्या आत खूप तुकडे फिरत आहेत, शनीच्या आसपास पण फिरत आहेत. बृहस्पती म्हणजे गुरुच्या आसपास सुद्धा हे तुकडे फिरत आहेत. वेगवेगळ्या तत्वांचे बनलेले हे तुकडे आहेत. तर प्रश्न हा निर्माण होतो की हे तुकडे कोणी बनवले, का बनवले, कसे बनवले, केव्हा बनले? त्यासाठी आपल्याला पूर्ण ब्रह्मांडाला समजावे लागेल. आपल्या ब्रह्मांडाची रचना कधी झाली, कशी झाली यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगत आहे की पूर्ण ब्रह्मांड जेव्हा बनले तेव्हा ब्रह्माद्वारे सृष्टी ही खाली बनत गेली ना. ब्रह्माजींद्वारे जे सप्तर्षी बनवले त्यांनी 7 लोक बनवले. आधी ते परमतत्वांचे होते आणि हळूहळू सृष्टी बनत गेली, बनतच गेली. त्यामुळे बनवणाऱ्यांकडे शक्ती कमी होत गेली ना. हा तर विज्ञानाचा नियम पण सांगतो ना की वर्क डन केले तर एनर्जी लॉस होते. त्यामुळे जे रचना करत होते त्यांची शक्ती ही कमी होत गेली आणि परमतत्वांची जी सृष्टी होती ती 3 तत्वांमध्ये आली. म्हणजे जी परमतत्वे होती, परम आकाश, परम अग्नी, परम वायू, ही तत्वांमध्ये आली. म्हणजे फक्त आकाश, अग्नी आणि वायू या तत्वांमध्ये बदलली गेली. तसेच आपण हे देखील पाहिले आहे की आपली पृथ्वी कधी बनली. तर ब्रह्माजींचे आयुष्य हे 100 वर्षे असतात ना, त्यातील पहिली 50 वर्षे म्हणजे पहिला परार्ध आणि दुसरी 50 वर्षे म्हणजे दुसरा परार्ध. तर आत्ता आपल्या ब्रह्मांडाची 50 वर्षे ही पूर्ण झालेली आहेत. ब्रह्माजींची पहिली 10 वर्षे झाल्यानंतर ही पृथ्वी बनवली गेली होती आणि नंतर धर्तीवरती मनुष्य आले.
आणि मनुष्यापासून ते अजूनही क्षीण होत गेले, त्यांची शक्ती ही कमी होत गेली आणि मग त्यांची तत्वे अजूनच जड होत गेली आणि मग ते राक्षस बनून गेले. आणि मग धरतीच्या खाली अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल, महातल आणि पाताळ असे 7 लोक त्यांच्यासाठी बनवले. आणि नंतर नरक देखील बनवले गेले. 55 करोड रौरव नरक हे बनवले गेले होते. आणि हे जे नरक होते ते सुद्धा वेगवेगळ्या तत्वांचे बनवले गेले होते. वेगवेगळ्या राक्षसांनी, वेगवेगळ्या लोकांनी त्यांना बनवलेले होते. त्याच्यावरती राहण्यासाठी त्यांना बनवले गेले होते आणि ते वेगवेगळ्या तत्वांनी बनलेले होते. धर्तीवर जसे मनुष्य राहतात ना, तसे धरतीच्या खाली जे 7 पाताळ लोक आहेत ते सुद्धा धरतीसारखेच ग्रह होते. मोठे मोठे ग्रह होते, त्यांमध्ये असुर राहायचे. वेगवेगळ्या तत्वांचे ते ग्रह होते. आणि अशाच प्रकारे 55 करोड नरक देखील होते. ते पण वेगवेगळ्या तत्वांचे बनलेले छोटे छोटे तुकडे होते, तत्वांचे तुकडे होते. मग नंतर ब्रह्माचा जेव्हा पहिला परार्ध पूर्ण झाला, म्हणजे 50 वर्षे पूर्ण झाली. ब्रह्माजींचे एक वर्ष बरोबर पृथ्वीवरील 31 खरब 10 अरब 40 करोड वर्षे होतात. तर 50 वर्षे किती झाली हे आपण पहा. एवढी वर्षे व्यतीत झाल्यानंतर दुसरा परार्ध हा सुरू झाला. आणि आता दुसऱ्या परार्धामधील पहिल्या दिवसाच्या 7व्या मन्वंतराचे 28वे युगांतर चालू आहे आणि 28व्या युगांतरामध्ये कलयुग चालू आहे. म्हणजेच 28वे जे युगांतर असते त्यामध्ये सत्ययुग, त्रेता, द्वापार हे युग व्यतीत झालेले आहेत आणि आता कलयुग चालू आहे. तर या एवढ्या कालावधीमध्ये त्या पाताळ लोकांचे काय झाले, त्या नरकांचे काय झाले? तर जे नरक होते त्या नरकांचे तुकडे बऱ्याच तुकड्यांमध्ये विभाजित झाले. इतक्या तुकड्यांमध्ये विभाजित झाले आणि हळूहळू 7 जे पाताळ लोक होते ते सुद्धा तुटता तुटता अनेक तुकडे झाले, खूप तुकडे झाले. आणि हळूहळू करून काही शनीच्या आसपास फिरायला लागले, काही बृहस्पतीच्या म्हणजे गुरुच्या आसपास हे फिरायला लागले, काही हळूहळू सोलर सिस्टीमच्या सीमेकडे गेले. केवळ तुकडेच गेले असे नाही बरं का, तुकड्यांना घेऊन जाणारे आत्मे पण असतात. प्रत्येक तुकड्यावर आत्मे देखील असतात. जसे धर्तीवर मनुष्य आहेत ना, तसे त्या ग्रहांवरती पण ते आत्मे राहतात, उपग्रहांवरती पण असे आत्मे राहतात. सर्व ब्रह्मांडामध्ये बेहिशोबी आत्मे हे आहेत. वेगवेगळ्या तत्वांचे जे तुकडे होते ते सोलर सिस्टीमच्या चहूकडे बाउंड्रीवरती फिरत आहेत. अरबोंच्या संख्येने हे तुकडे फिरत आहेत आणि या तुकड्यांवर आत्मे देखील राहतात. त्यांना बनवणारे हे आत्मे असतात. त्यांचा मोह असतो ना, जसा पृथ्वीवरील लोकांचा सुद्धा त्यांच्या घरामध्ये, मालमत्ता, मुलांमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये मोह असतो ना, त्याच प्रकारे या तुकड्यांवरती राहणाऱ्या आत्म्यांचा सुद्धा त्यामध्ये मोह असतो. त्यामुळे ते तेथेच राहतात. आणि या तुकड्यांनाच विज्ञानाच्या भाषेमध्ये ॲस्टेरॉइड म्हटले जाते. तर ॲस्टेरॉइड म्हणजे दुसरे काही नसून आपल्या पाताळ लोकांचे आणि नरकांचे तुकडे आहेत.
आणि तेथे आत्मेसुद्धा राहतात. हे गूढ रहस्य आत्तापर्यंत आपणाला कोणीसुद्धा समजावले नसेल. बेहदच्या बापूजींनी त्यांच्या दिव्यदृष्टीने बघून आपल्याला हे रहस्य सांगितलेले आहे. तसेच बापूजींनी आपल्याला अशी अगणित रहस्य सांगितलेली आहेत. ती जाणून घेण्यासाठी आपण Bapuji Dashrathbhai Patel या हिंदी ऑफिशियल चॅनलला भेट देऊ शकता किंवा या चॅनलशी सुद्धा जोडलेले राहा. आपण मराठी भाषेमध्ये हे आपणाला सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न करत आहोत. या व्हिडिओमधून आपणाला काही नाविन्यपूर्ण माहिती मिळाली असेल जी आत्तापर्यंत कोठेही मिळाली नसेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळ्यांना आपल्या ब्रह्मांडाबद्दल माहिती होईल. कारण ही सर्व सृष्टी ही परिवर्तनशील असतेच ना, त्यामध्ये परिवर्तन हे होत असते. त्यामुळे केवळ एकाच गोष्टीला धरून बसणे हे योग्य नाही. काळानुसार जे परिवर्तन होत आहे त्याला आपण स्वीकारले पाहिजे. त्यामुळे आपली बुद्धी ही विशाल होते आणि बापूजी आपल्याला जे समजवण्याचा प्रयत्न करत आहेत ते ज्ञान आपण सहजपणे समजू शकू. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परममहाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।